दोन हजार सतरा साली पंढरपूरची नाट्य परिषद शाखा आणि पंढरपूरचे कलावंत यांच्या संयुक्त विद्यमानं नटसम्राट या नाटकाचा पंढरपूरकरांचा अ, जवळपास वीस वर्षानंतरचा प्रयोग संपन्न झाला. रुक्मिणी सभागृहामध्ये संपन्न झालेल्या या देखण्या प्रयोगाला पंढरपूरकरांनी अविस्मरणीय अशी दाद दिली. विनय बडवे यांनी यातील गणपतराव बेलवलकर ही मुख्य भूमिका साकारली होती. माझ्यासह सौ पद्मा, दयानंद सुपेकर, डॉक्टर सुळे, सुपेकर यांच्या कन्या माणिक सुपेकर, पंढरपूरचे पोस्टमास्तर गायकवाड साहेब, अ, कांबळे सर, निर्मला भिंगे, मास्टर गोविंद भातलवंडे, संजय शहा, वैभव बडवे आणि गंधाली खिस्ते आदींचा समावेश.